नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की सूर्यग्रहाची स्थिती प्रबळ असल्याने काय होतं आणि सूर्यग्रह जर कधी निर्बल झाला तर काय होतं आणि आपण आपल्या हाताने कशा प्रकारे त्याला निर्बल बनवतो. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. सूर्यग्रह ज्या वेळेला आपल्या कुंडलीत प्रबल असतो त्यावेळेला मनुष्याला पद मिळतं, सन्मान मिळतो आणि प्रतिष्ठा मिळते. पण जर कधी सूर्यग्रह खराब झाला तर या सर्व गोष्टी आपल्या जीवनातून कमी होऊन जातात. तर सूर्यग्रह नेहमीच प्रबल असणं अत्यंत आवश्यक आहे. पण आपण आपल्या हाताने सूर्यग्रह कशा प्रकारे खराब करतो हे मी आज सांगणार आहे. तर यामध्ये आहे की आपल्या घरातील जे वडील मंडळी आहेत, म्हणजे जी वयाने मोठी मंडळी आहेत, त्यांचा जर कधी पदोपदी अपमान होत गेला तुमच्याकडून तर सूर्यग्रह खराब होतो. सकाळी जर कधी तुम्ही उशिरा उठत असाल, सूर्योदयानंतर तुम्ही उठत असाल तरी तुमचा सूर्यग्रह खराब होऊन जातो. म्हणून शक्यतोवर सकाळी लवकर उठा, म्हणजे सूर्याची कृपा तुमच्यावर राहील. आणि वडीलधाऱ्यांचा सन्मान केला तर निश्चितच सूर्यग्रह प्रबळ होऊन जाईल आणि तुम्हाला मान, प्रतिष्ठा, सन्मान सर्व काही तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.